आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बावीस ऑगस्ट रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. बावीस ऑगस्ट रोजी जागतिक प्लांट मिल्क दिवस असतो. हा दिवस वनस्पती आधारित दुधाच्या फायद्यांवर जागरूकता वाढवण्यासाठी समर्पित आहे. प्लांट मिल्क म्हणजे बदाम, ओट, सोया, नारळ, तांदूळ आणि इतर वनस्पतींपासून बनवलेले दूध. पशुधनावर अवलंबून न राहता पर्यावरणस्नेही पर्याय म्हणून याची खूप लोकप्रियता वाढली आहे. प्लांट मिल्कचा वापर केल्यामुळे प्राणीजन्य दुधामुळे होणाऱ्या पर्यावरणीय तणाव आणि कार्बन उत्सर्जनावर नियंत्रण ठेवता येते. तसेच अनेकांना प्लांट मिल्क पचनासाठी सोपा वाटतो. प्लांट मिल्कमध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन आणि खनिजेही भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे हे आरोग्यासाठी लाभदायक ठरतात. जागतिक प्लांट मिल्क दिवस साजरा करून लोकांना आपल्या दैनंदिन आहारात पर्यावरणपूरक बदल करण्याची प्रेरणा दिली जाते. अधिक शाश्वत भविष्याकडे वाटचाल करण्यासाठी प्लांट मिल्कचा वापर हा एक सकारात्मक आणि सुलभ मार्ग आहे. त्यानंतर धर्म आणि विश्वासावर आधारित हिंसाचाराच्या कृत्यांचे स्मरण करणारा आंतरराष्ट्रीय दिवस. या दिवसाचे उद्दिष्ट म्हणजे धार्मिक असहिष्णुतेमुळे होणाऱ्या हिंसेचे बळी ठरलेल्या व्यक्तींना आदरांजली अर्पण करणे आणि त्यांचे हक्क जपण्यासाठी जागरूकता पसरवणे. धर्म किंवा श्रद्धा यावर आधारित हिंसाचार हे जगभरात खूप मोठ्या प्रमाणात घडणारे घटनाक्रम आहे. या हिंसेमुळे अनेकांचे जीवन उद्ध्वस्त होते, अनेकांना त्यांच्या मातृभूमीपासून दूर जावे लागते आणि कधीकधी हे हिंसाचार जीवघेणे ठरतात. या दिवसाद्वारे आंतरराष्ट्रीय समुदायाला धार्मिक स्वातंत्र्याचे महत्त्व पटवून दिले जाते आणि सर्व धर्म समभावाच्या तत्वांचा प्रचार करण्याचा प्रयत्न केला जातो. युनायटेड नेशनने दोन हजार एकोणीस मध्ये हा दिवस घोषित केला, ज्याचा उद्देश सर्व धर्म आणि विश्वासाच्या अनुयायांना त्यांच्या धर्माची किंवा श्रद्धेची शांततेत पूजा करण्याचा आणि अनुसरण करण्याचा अधिकार असावा हे सुनिश्चित करणे आहे. त्यानंतर बावीस ऑगस्ट रोजी घडलेल्या घटना. सोळाशे एकोणचाळीस ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने मद्रास, आताचे चेन्नई शहराची स्थापना केली. अठराशे अठ्ठेचाळीस अमेरिकेने न्यू मेक्सिको हा प्रांत ताब्यात घेतला. अठराशे चौऱ्याण्णव महात्मा गांधींनी नतालमधील भारतीय व्यापाऱ्यांविरुद्ध भेदभावाचा सामना करण्यासाठी नॅटल इंडियन काँग्रेसची स्थापना केली. एकोणावीसशे दोन कॅडलॉक मोटर कंपनीची स्थापना. एकोणीसशे दोन थिओडोर रुझवेल्ट मोटर वाहनात स्वार होणारे प- अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष बनले. एकोणीसशे एक्केचाळीस दुसऱ्या महायुद्धामध्ये जर्मन सैन्याने लेनिनग्राडला वेढा घातला. एकोणीसशे बेचाळीस दुसऱ्या महायुद्धामध्ये ब्राझीलने जर्मनी आणि इटली विरुद्ध युद्ध पुकारले. एकोणीसशे चौवेचाळीस दुसऱ्या महायुद्धात सोव्हिएत युनियनने रोमानिया जिंकला. एकोणीसशे बासष्ट फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष चार्ल्स डी गॉल यांच्या हत्येचा कट उधळून लावला. एकोणीसशे बहात्तर वर्णभेद धोरणांमुळे झिम्बाब्वेला आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीतून बाहेर काढण्यात आले. बावीस ऑगस्ट रोजी घडलेले जन्म. सोळाशे सत्तेचाळीस डेनिस पेपिन, प्रेशर कुकरचे निर्माते. अठराशे अठ्ठेचाळीस Melville Elijah Stone, Chicago Daily न्यूजचे स्थापक. अठराशे त्र्याण्णव डोरोथी पार्कर, अमेरिकन लेखक. एकोणीसशे चार डेंग झियाओ पिंग, सुधारणावादी चीनी नेते. एकोणीसशे पंधरा शंभू मित्रा, बंगाली नाटककार, अभिनेते, दिग्दर्शक. एकोणीसशे पंधरा जेम्स हिलियर, इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाचे रचनाकार. एकोणीसशे एकोणीस गिरिजा कुमार माथुर, हिंदी कवी. एकोणीसशे अठरा डॉक्टर बानू कोयाजी, सामाजिक कार्यकर्त्या. एकोणीसशे वीस डॉक्टर डेंटन कुली, हृदयरोपण शस्त्रक्रियेचा पाया घालणारे अमेरिकन शल्यविशारद. एकोणीसशे पस्तीस पंडित गोपीकृष्ण, कथ्थक शैलीचे नर्तक अभिनेते. एकोणीसशे पंचावन्न चिरंजीवी, अभिनेते आणि केंद्रीय मंत्री. एकोणीसशे चौसष्ट मॅट्स विलँडर, स्वीडिश टेनिस खेळाडू. एकोणीसशे शहाण्णव नेहल चुडासामा, दोन हजार अठराची मिस दिवा, मिस युनिव्हर्स. बावीस ऑगस्ट रोजी घडलेले निधन. तेराशे पन्नास फिलिप सहावा, फ्रान्सचा राजा. सोळाशे सात बर्थलॉम गोस्नेल, लंडन कंपनीचे स्थापक. अठराशे अठरा वॉरन हेस्टिंग्स, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल. एकोणीसशे सदुसष्ट ग्रेगरी गुडविन पिंटस, जन्म नियंत्रण गोळीचे निर्माते. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर जोमो केन्याटा, केनियाचे पहिले राष्ट्राध्यक्ष. एकोणीसशे ऐंशी किशोर साहू, चित्रपट अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक. एकोणीसशे ऐंशी जेम्स स्मिथ मॅकडॉनल्ड, मॅकडॉनल्ड विमानाचे निर्माते. एकोणीसशे ब्याऐंशी एकनाथ रानडे, क्रांतिकारक, स्वातंत्र्य सैनिक, कन्याकुमारी येथील विवेकानंद शिला स्मारकाचे शिल्पकार. एकोणीसशे एकोणनव्वद पंडित कृष्णराव शंकर पंडित, ग्वाल्हेर घराण्याचे शास्त्रीय गायक. एकोणीसशे पंच्याण्णव पंडित रामप्रसाद शर्मा, संगीतकार, ट्रॅम्पलेट, व्हायोलिन वादक. एकोणीसशे नव्याण्णव सूर्यकांत मांढरे, मराठी चित्रपट रंगभूमीवरील अभिनेते. दोन हजार चौदा यू वे अनंतमूर्ती, भारतीय लेखक, कवी आणि नाटककार. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.